बघा, उद्धव साहेबांच्या बद्दल मी कधीच कुठलं कॉमेंट करत नाही, एका आदरापोटी करत नाही, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, आता बघा त्या ठिकाणी ज्या काँग्रेसबरोबर ते गेलेले आहेत, एक गठ्ठा मतदान कोणाला मिळालं? नाही त्यांचे उमेदवार निवडून येऊ शकले असते का? वरवर दाखवायचं एम I am बरोबर युती नको आणि आतून मात्र अंतर्गत युती करायची. त्या ठिकाणी वक्फ बोर्ड काय प्रत्येकाचा अधिकार आहे, परंतु त्याला दहा हजार कोटी रुपये देण्याचं त्याला मान्यता, दहा हजार कोटी की एक हजार कोटी काहीतरी आहे, एक हजार कोटी त्याला मान्यता द्यायचं तिथं करायचं, आणि इथं मात्र एम I am बरोबर, त्याच्यापेक्षा त्यांनी उघडपणे एम I am बरोबर युती करावी, आमचं काहीच म्हणणं नाही. आता त्यांनी विचारच सोडले आहेत तर लोकांच्या समोर फक्त दडवून का ठेवावं हा प्रश्न आहे. आणि माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत असं आहे की जे जे माझ्या वेळेत येऊन सावंतवाडीमध्ये भाषण करतात त्याला माझं मताधिक्य नेहमीच वाढलेलं आहे, कारण लोकांचा माझ्यावर विश्वास आहे. त्यांची एकच तक्रार असते की तुम्हाला मतदारसंघात यायला वेळ मिळत नाही, कारण मी भरपूर निधी पाठवत असतो, माझ्यावर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जबाबदाऱ्या असतात, पण माझ्या मतदारसंघाने मला कधीच सोडलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये हा इतिहास आहे की जो म-, मंत्री गृह खात्याचा राज्यमंत्री झाला तो पुन्हा कधीच निवडून आलेला नाही, परंतु मी मात्र निवडून आलो. हे श्रेय माझ्या मतदारसंघातल्या लोकांचं आहे. तसंच मुंबईचा पालकमंत्री झाला की दुसऱ्याला तो निवडूनच येतो असं काही नाही, कारण तो आपल्या मतदारसंघाला वेळ देऊ शकत नाही. तरी पण ह्या खेपेला सुद्धा ते रेकॉर्ड माझी जनता करून टाकलं, कारण त्यांना अभिमान असतो की मी कुठेतरी महाराष्ट्रामध्ये कामगिरी करतोय, चांगली मी आपले विचार मांडतो. सगळे टीव्हीवर मला बघत असतात, पण त्यांना म्हणणं असतं की आम्हाला आधी येऊन भेटा, आणि मग ते भेटणं मला भाग आहे. त्याच्यामुळे मी रात्रंदिवस प्रवास करत असतो, इतर कामं उरकतो आणि प्रत्येकाच्या भेटी घेतो. गावामध्ये जरी मी येऊन घेतलो आणि प्रत्येकाला नाही भेटलो तरी त्यांना कळतं की मी गावामध्ये येऊन गेलो आणि ते समाधानी.
एम I एमचे इम्तियाज जलील यांनी असं म्हटलं की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि पवार साहेब आपल्याला घेण्यास पूरक होते, मात्र उद्धव ठाकरे यांनी आपल्याला विरोध केला कारण त्यांचं हिंदुत्वाला कुठेतरी धोका पोहोचेल असं एम I am.
आता मी त्याचं उत्तर तुम्हाला मगाशीच दिलेलं आहे. मतं घ्यायची परंतु प्रत्यक्षात मात्र नको, कारण दाखवायचं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत असं नको. तुम्ही घ्या ना, त्यांनी घ्यावं एम I एमला त्यांनी, कारण त्यांना मतं पाहिजेत, परंतु शिक्का नको. आता कुठेपर्यंत लपवून ठेवणार? लोकांना सगळ्या माहिती झाल्या, तर त्यांनी जास्त आडेवेडे घेण्याची जरुरी आहे असं मला वाटतं.